तर हाय, नमस्कार. कसे आहेत सगळेजण, बरे आहेत का? तर आज आपल्या सोनीची तब्येत जरा जास्त डाऊन झालेली आहे. काय तिला उठू वाट नाही, काय नाही. कालच्या गोळ्या काल खाल्ल्या, सकाळी खाल्ल्या, पण काय तिला बरंच वाट नाही. लयच तिची तब्येत बिचकट झाली. काल एकदा दवाखान्यात जाऊन आलतो आम्ही, पण तिला तेवढ्यावर काय फरकच पडेना. म्हणलं आज परत एकदा दवाखान्यात न्यावं. मग आज परत तिला दवाखान्यात चालवलंय. सोनीला काय उठू वाटेना, तिला काय खाऊ वाटेना, काय नाही, काय बोलू पण वाटत नाही. नुसती झोपते, नुसती झोपते. मी तिला म्हणलं मी पण आजारी पडले तर तुम्हाला कळत पण नाही म्हणलं. मी थोड्या वेळ झोपते आणि लगे गटागटा खाते आणि बाहेर थोडंसं येऊन बसली ते माझं दुखणं जातं निघून म्हणलं. पण हे ऐकतच नाही, नुसती चिडचिड करायला लावते. हाका मारल्या तरी उठत नाही. दात घास म्हणलं तरी बळच दात घासते. 100 वेळा सांगन तेव्हा एकदा ऐकते. मग सकाळी दात ही घासायला लावलं तिला, चहा बिस्किट दिलं खायला. मग बळबळ तिनं 1-1.5 बिस्किट खाल्लं, बाकीचं दिलं बुंगीला. आणि तिथंच लगेच अंग टाकून दिलं तिनं. बळच तोंड धुतलं आणि बिस्किट खाल्लं. मग तिला म्हणलं बळच आंघोळ ही कर. आंघोळ ही केली. म्हणलं चल आंघोळ केल्यावर बरं वाटन जरा, मग जाऊ म्हणलं आपण दवाखान्यात. मग आंघोळ ही केली आणि परत येऊन झोपली. मग मी लई चिडली तिच्यावर. मग म्हणलं असं जर तू केला, एकतर म्हणलं आपल्याजवळ दवाखाना नाही, गाड्यांची सोय नाही, काय कमी जास्त पुन्हा झालं तर केवढं पडायचं म्हणलं. तू जरा ऐकत जा म्हणलं, उगा हाका मारायला लावू नको, रिकामं टेंशन देऊ नको म्हणलं. मग अशानं टेंशन वाढत असतं, आधीच आपल्या जीवाला कमी टेंशन आहे का म्हणलं, जरा ऐक म्हणलं. मग तिला जरा मी खवळलीच. मग तयार झाली दवाखान्यात यायला. नकोच म्हणत होती, उठू वाटत नाही, चालू वाटत नाही. तिला भात आणि भाजी दिली शेवग्याची शेंग खायला, पण ती काय खायनाच म्हणली, मला त्या अन्न पाणी बघू पण वाटत नाही आणि काहीच नाही. मग आता चालवले तिला दवाखान्यात. तोंड तर बघा केवढूस करून बसली या, आणि तोंड दाखवतच नाही. एक ना असे नुसतं का नाही कोंबडी झुरल्याने झुरायली या. मग थोडक्यात थोडक्यात दवाखान्यात गेल्यावर बरं पडतंय का नाही? ऐकायचं कोणी? आज जवळजवळ 3-4 दिवस झाला आजारी आहे. त्या दिवशी तिला शुक्रवारी बळबळ तिला चालवत तिकडं नेली म्या शाळेपर्यंत. शुक्रवारी संध्याकाळी आम्ही चालवत तिला मी नेली. काय गाडी काय माझी नव्हती, जायला यायला लय लांब आहे. शनिवारी तर सण्याची यायची जायची सोय होत नाही म्हणून आणि कुणी नव्हतं बी सण्याला न्यायला बी सोडायला बी. मग शनिवारी पाठवलंच नाही सण्याला शाळेत मी. मॅडम म्हणल्या होत्या 2 तासाची शाळा असली तर पाठवत जावा पोरगं, म्हणले अभ्यास बुडतो, रोज नवीन वेगळं काहीतरी आम्ही शिकवत असतो. पण जायची सोयच नसल्यामुळं काय पाठवलंच नाही मी सण्याला शाळेत काल शनिवारी. पण आज तर सुट्टीच असते या. मग म्हणलं थोडंसं बाहेर फिरल्यावर ही ते सोनीला जरा बरं वाटेल. मग पर बसत उठत बसत उठत सोनीला घेऊन शुक्रवारी मी गेली होती सण्याला आणा शाळेत. तिकडनं आले, थोडंसं तिला बाहेर ना आल्यावर बरं वाटलं. आणि संध्याकाळी खा खा म्हणलं तर आता चालून आल्यावर बाहेरचं वातावरण फिरून आल्यावर मोकळ्या हवेत तिला जरा बरं वाटलं. पण संध्याकाळी तिनं जेवणच नाही केलं, जेवण नाही केलं आणि झोपली तशीच. मग कवर मी तर हाका मारायच्या तिला, सोने उठ ग खा ग, सोने उठ ग खा ग. मग सोनीनं म्हणायचं माझ्या तोंडाला चव नाही, मला खाऊच वाटत नाही, तू खा म्हणू नको, मला सारखं हाका मारू नको. आणि आजारी माणसाला हाका मारल्यावर बी चिडचिड लय होती, मला पण माहिती आहे चांगलं. पण आता बघितलं ना मी मागल दी एवढ म्हणजे म्हणजे मला उठू वाटत नाही म्हणून मी थोडा वेळ झोपली. आणि अंगावर दुखणं काढायची सवय आहे म्हणून मी अंगावर दुखणं काढायला गेली. पण माझं बाहेरून दवाखान्यातनं गोळी आणायची खायची, ते दुकानातनं गोळी आणायची खायची, शेवटी मला इन्फेक्शन झालं. म्हणजे 200 रुपये वाचवायसाठी आणि मला उठू वाटत नाही, मला जाऊ वाटत नाही, मला चालू वाटत नाही म्हणून म्हणून मी झोपली आणि शेवटी माझ्या पोटात इन्फेक्शन झालं. आणि हिनंच मला दवाखान्यात नेलं माहिती आहे की तुम्हाला, टेंभुर्णीला मी दवाखान्यात 2-3 दिवस ॲडमिट होते. हीच होती माझ्या जवळ दवाखान्यात. मला परत रक्तलघवी चेक केली, बाथरूम चेक केली, परत एका दिवसात 5-6 सलाईनच्या बाटल्या चालू होत्या. परत अजून सोनोग्राफी केलेली आणि बरंच काय काय आहे का नाही झालं का ना, तुझ्या समोरच झालं का नाही त्या दिवशी? पाक डोळं माझं खोल खोल गेलं होतं. फक्त 200 रुपये वाचवायच्या नादामध्ये जवळजवळ मला 20-25 रुपये खर्च झाला होता. तेव्हा तर लेकरांपाशी नवरा होता माझा आणि मी सोनीकडे गेली होते. 2 लेकरं इथं बाळवणीत, सन्यान कावी तिथं बाळवणी छकुलीच्या बापापाशी. छकुली तर काय तेव्हा हिच्यापाशी शाळेलाच होती. परत मी जाऊन तिथं राहिले राहिले म्हणजे मी आजारी होते, हिनंच मला दवाखान्यात नेलं. हिलाच माहिती आहे हिची किती पळापळ झाली होती. घरी लेकरं, सोनीची ती 2 लेकरं, माझी एक पोरगी घरी, मी सोनी दवाखान्यात जायची दुनियाची आपदा.
आणि वरनं जवळ एक रुपया नाही आणि रोजच्या रोज तर पैसे लागत होतं. सलाईन आण, इंजेक्शन आण, औषध आण, ही आण, ती आण, सारखं. म्हणजे मला इन्फेक्शन झालं होतं त्या टायमाला. तवा तरी नशीब माझ्याकडे कानातली फुलं ही ती होती, लेकरांचा हाल नव्हतं होत. पण आता ही ना जर तसं अंग टाकून दिल्यावर मग मला अजून जास्त दुखणं येईल का नाही सांगा बरं. पण जरा सुद्धा ऐका नाही. बघू आता काय होतंय. तिला बळबळ काढली घरातून बाहेर. आता बसलोय तर रिक्षाची वाट बघत. आता रिक्षाची वाट बघतो त्याला झाला बरोबर पाऊण तास. आता एक तास होत आलाच, एक तास होत आलाच, अजून रिक्षा काय नाही आला. पण आता रिक्षा आला तर आम्ही जाईल दवाखान्यात. बघू डॉक्टर काय म्हणतात. सलाईन लाव म्हणलं तर लावून टाकायची एखादी सलाईन. तिचं काहीच ऐकणार नाही मी आता. दवाखान्यात नगन, दवाखान्यात नगन म्हणून बसली होती तुंबूत. जेव्हा खवाळली तिला चांगली तेव्हा कुठं उठून बाहेर निघली. कावीनं विणी घातली तिची, तिला वडणी हुडकून दिली, चेपल हुडकून दिली. हे इथून इथवर यायला सुद्धा दुनियाची आपदा केली सोनीनं, नुसती बसत होती खाली. इकडे इकडे आपली भाळवणी पाण्याच्या टाकीखाली इथं बसलोय आम्ही सावलीला झाडाखाली. इकडे अशी नुसती झोपती. तिला डॉक्टरला म्हणते आता ही चांगली नीट झाल्याशिवाय घरीच लावू नका, आता राहू द्या इथं दवाखान्यातच, मी जाते घरी, मी इथे निघून घरी, तिला ठेवते दवाखान्यातच. तर चला बाय. बघू आता दवाखान्यात गेल्यावर डॉक्टर काय म्हणतात. दवाखान्यात तर काय व्हिडिओ करायला जमायचं नाही मला, पण दवाखान्यातनं बाहेर जर निघलो तर करण व्हिडिओ. ॲडमिट जर तिला करून घेतलं तर मग काय अडचण नाही, मग तिथं करू शकते मग मी व्हिडिओ, ॲडमिट केलेल्या रूममध्ये करू शकते मग. काय तर सलाईनची बाटली एखादी लावून घ्यावं लागेल. तर चला बाय.